Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे? विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
50 तोला, 50 तोला, कितना? 50 तोला.
विटा शहरात सुहास बाबर यांनी लीड घेतल्यानंतर या ठिकाणी बघितलं तर जल्लोष सुरू आहे. आपल्यासोबत धर्मेश भैया पाटील आहेत, महेश दाजी कदम आहे. काय सांगाल नेमकं?
जनतेने भरभरून प्रेम देऊन सुहास भायांना आमदार केलेला आहे आणि सर्व विटेकरांचा या निमित्त मी आभार मानतो की त्यांनी एवढं प्रेम भायांच्यावर केलेलं आहे.
खरं तर विटा शहराचं लीड बघितलं तर काय सांगाल विरोधकांना?
या वेळेच्या इलेक्शन मध्ये विटा शहरानं खरं दाखवून दिलं की विटा शहर कुणाच्या बाजूने आहे, ते विटा शहरानं या इलेक्शन मध्ये दाखवून दिलं.
खरं तर विरोधक म्हणत होते 5000 मताने आम्ही येईल, त्यांना काय सांगाल?
विरोधकांना विटा शहरातील अंडर करंटच माहित नव्हता, त्यामुळे ते निवडणुकीपूर्वी जे व्यक्त होत होते ते व्यक्त होण्याला काही अर्थ नव्हता. विटा शहरानं दाखवून दिलं आणि विटा शहरातील जी काही लोक आहेत, स्थानिक असतील, विट्यात विस्थापित झालेले आणि प्रस्थापित लोक, ती कशी प्रामुख्याने सुहास भाईच्या पाठीमागे राहिले या इलेक्शन मध्ये दाखवून दिलं.
आता लक्ष काय नगरपालिका?
नक्कीच विटा नगरपालिका.
धर्मेश भैया तुम्हाला सांगत होतो, तुम्ही गेला तर काय फरक पडत नाही, लीड घेऊ शकणार नाही, काय सांगा?
मी काय बोलण्यापेक्षा आकडे बोलतायत. काय विटा मिरवणूक आम्ही सुसंस्कृत आहोत, आमच्यावर संस्कार चांगले आहेत. मिरवणूक ही अत्यंत शांततेत असणार आहे, जल्लोषपूर्ण पण शांततेत.
आमदार सुहास भैया बाबर यांचा.
झाकी है, नगर पालिका बाकी है अभी. अभी ये तो झाकी है, नगर पालिका बाकी है.
सुहास भैया बाबर यांचे सुपुत्र आहेत आपल्या सोबत बोलण्यासाठी. आज भैयांनी विजय मिळवलेला आहे, काय सांगाल?
आनंद वाटतोय खूप.
खूप वाटतंय.
हो.
भाऊंच्या पश्चात आज पहिली निवडणूक तुम्ही बघितले, तुमचे वडील या ठिकाणी आमदार झाले.
खूप आनंद वाटतोय.
जनतेने जे प्रेम दिलं त्याबद्दल काय सांगाल?
जनतेचं प्रेम कायमच राहिले आमच्यासोबत. ज्यावेळी आजोबा माझे आमदार नव्हते होते त्यावेळी पण जनतेचं प्रेम होतं आणि आता पण त्यांनी बाबांसोबत दाखवलेलं आहे.
लोकांना काय सांगाल जी तुमच्या मागे लोक उभं राहिले?
त्यांचे खूप मी आभार मानेन. आमच्यासोबत ते पाठीशी राहिले, त्यांनी आम्हाला निवडून आणलं. धन्यवाद.
आज कमी वयात तुम्ही या ठिकाणी भैयांच्या वडिलांच्या प्रचारात उतरलाय, भाऊ नाहीत, काय पहिली व्यक्ती असेल तुमची?
पहिल्यांदा खूप कठीण वाटत होतं प्रचार, परत परत करायला लागलं तसं आम्ही पुढे बाहेर रोज रोज बाहेर पडायला.
भैयाने आधी सांगितलेलं पाला पाचोळा केल्याशिवाय सोडणार नाही आणि भैयाने आज पाला पाचोळा केला.
सुहास भैया
काय माहितीये का, इथं लय जण काय काय बोलत होती की बाबा मी एवढा निवडून येईन. रात्री जेवण घालून म्हटले की 5,000 निवडून येईन. अरे विट्यात तुम्हाला लेट गावलं नाही, तुम्ही काय
हा विजय अनिल भाऊंच्या विचारांचा विजय आहे आणि आगामी तालुक्याला दिशादर्शक ठरणारा हा विजय आहे.
तुम्ही या ठिकाणी काँग्रेसमध्ये होता, त्यांना पाठिंबा दिला, काय परिस्थिती निर्माण झाली?
काँग्रेस हा लोकसभेला आम्ही काँग्रेसच काम केलं होतं, पण हा वैचारिक आणि भैयाचे आमचे वैयक्तिक संबंध असणाऱ्या आणि भाऊंना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा दिलेला पाठिंबा होता.
खरं तर भाऊंना पहिल्यांदा श्रद्धांजली म्हणावी लागेल. या ठिकाणी बाळवणे जिल्हा परिषद गटात या ठिकाणी लीड मिळालेला आहे.
बरोबर आहे. काय झालंय, भाऊ दिवंगत आमदारांना जे लोकांनी मताधिक्य देऊन जे श्रद्धांजली वाहिले ती एक नंबर आहे. आणि एकमेव सुहास भैया हा म्हटलं असा उमेदवार आहे ज्या उमेदवाराच्या मंचावर तुम्हाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट दिसेल, शिवसेना उबाठा दिसेल, काँग्रेस दिसेल, शिवसेना शिंदे गट दिसेल, सर्वजण दिसतील. कांबळे गावातनं जे लोक म्हणत होते की आम्ही विरोधकांपेक्षा एक मत जास्त घेऊ, त्यांना मला फक्त एकच सांगायचं आहे, एक मत तुमचं तरी पडलंय का ही जी माहिती घ्या आणि सुट्टा निकाल काय असतो हे तुम्हाला 4 वाजेपर्यंत नक्कीच कळेल. आम्ही म्हणत होतो 30-35, पण आता जर लीड माहिती घ्या तर आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की सुहास भैया महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त मताधिक्य घेऊन निवडून येणार आहे.
आज या ठिकाणी बघितलं ही बाळवणीतील सगळी मंडळी आहे. आज सुहास बाबरांना लीड मिळालेला आहे, काय सांगा?
1305 लीड आहे. सुपला शॉट आहे, सुपला शॉट.
काय काय
ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजावर यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण बाहेरच्या मुस्लिम समाजात दाखवून दिलं.
सुहास भैयांचा, अनिल भाऊंचा, अनिल भाऊंच्या पक्षात सुहास भैयांच्या पाठीमागा मुस्लिम समाज खंबीरपणे उभा आहे. कमानीच्या बाहेर, कमानीच्या बाहेर. विकासाच्या प्रगतीचं एकच विजन, इथून पुढे फक्त सुहास भैया बाबर. किंगमेकर अमोल दादा, कोणी किती पण ओरडू दे, मतदारसंघात एकच दादा, अमोल दादा, अमोल दादा, एकच भैया, एकच भैया.
बालेकिल्ला म्हणणारे, बालेकिल्ला म्हणणारे विचार आता फक्त सुहास भैयाच चालणार.
2040 पर्यंत हातात भैया. सांगितलं होतं ना फाटी शिवून देणार नाही म्हणून, 44 पर्यंत फाटी शिवून देणार नाही.
आज तुमच्या लक्षात असेल, 18 तारखेला ज्या वेळेला आमची प्रचार फेरी चालू होती शेवटची आचारसंहितेच्या अगोदरची, त्यावेळेला तुम्ही माझी बाहेर घेतलेली आहे. मी त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की ही फक्त औपचारिकता आहे, ही आमची विजय रॅली आहे म्हणून. त्यावेळेला प्रत्येक माणूस घरातून गुलाल घेऊन बाहेर निघाला होता. याचं कारण एक, मी त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं, खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये विसापूर सर्कलमध्ये जी अनिल भाऊनी विकास कामं केलेले आहेत, टेंभूचा सव्वा टप्पा पूर्ण केलेला आहे, शेतकऱ्यांच्या घरात नंदनवन झालेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन विट्यामध्ये आज रस्ते आणि गटारीचा लय मोठा प्रॉब्लेम होता, तो फक्त पूर्णत्वास कोणाच्यामुळे गेलेला आहे? अनिल भाऊंनी ज्या वेळेला आमदार निधी आणला 1300 कोटीचा, त्यामधून झालेली रस्त्याची कामे असतील, गटारीची कामे असतील आणि नगरपालिकेसाठी पाणी योजना जी मंजूर केली 88 कोटी 17 लाखाची, ही ना भूतो ना भविष्यतो ह्या प्रकारची योजना मंजूर केलेली आहे. त्याचं टेंडर पण निघलं होतं. या गोष्टीवर विट्याच्या जनतेने, विट्याच्या किंबहुना म्हणा आटपाडी, खानापूर तालुका, विसापूर सर्कल यातल्या जनतेने पूर्णपणे विश्वास अनिल भाऊंच्या आणि सुहासभाई यांच्यावर टाकून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्धार केलेला होता. त्या निर्धाराला बऱ्याच जणांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, मग तो पैशाच्या रूपाने असेल, धमकीच्या रूपाने असेल, पण विट्याची जनता आता भेण्यासारखी राहिलेली नाही, त्यातून पूर्ण बाहेर पडलेली आहे. विट्याची जनता ज्या वेळेला होती त्यावेळेला कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणेल याचा विचार करणारी होती. आता विट्याची जनता म्हणते आम्ही काय बोलू त्याचा विचार पुढच्यानी करायचा आहे. त्यामुळे इथून पुढे राजकारण करत असताना प्रत्येकाने, विरोधी गटाने विचार करूनच करायला हवे.
विटा शहरात आता पुढचं ध्येय काय असेल?
विटा शहरामध्ये सुहासभाई यांनी पहिलं सांगितलेलं आहे, विटा शहरामध्ये पुढचं ध्येय फक्त विकास कामाचं आहे. सुहासभाई यांनी, अनिल भाऊंनी कधीच पण दडपणाचं राजकारण केलेलं नाही, विकास कामाचं राजकारण केलंय. त्यांचं विजन विकास कामाचं होतं. त्यांनी प्रत्येक प्रचार सभेत असेल, प्रत्येक भाषणात असेल, त्यांनी फक्त एकच मुद्दा सांगितला होता, आम्ही फक्त उभा आहोत जनतेच्या सेवेसाठी आणि विकास कामासाठी.
एकीकडे सर्वांच्या अंगावर गुलाल असला तर दुसरीकडे अनेकांच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण भाऊ या ठिकाणी नाहीत, त्याचं खूप मोठं दुःख आहे.
भाऊ नाही त्यांचं दुःख तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आहेच.
पण भाऊंचा आशीर्वाद आज ही लोकांच्या सोबत, सुहासभाईंच्या सोबत. भाऊ जरी आज आपल्यामध्ये नसले, आपल्या काळजात आहेत आणि सुहासभाईंच्या रूपाने आज त्यांचा अंश, अमोलदादांच्या रूपाने आज त्यांचा अंश आपल्या समोर उभा आहे. आज त्या अंशाकडे बघून लोकांनी मतदान केलेलं आहे. ते मतदान सुहासभाई अमोलदादा हे फक्त मतदान अनिल भाऊंचं अंश म्हणून आज सुहासभाई आणि अमोलदादांना झालेलं आहे. जर अंदाज घेतला तर सुहासभाई नामदार होतील. ही काळ्या दगडाची पांढरी रेषा आहे.
आज या ठिकाणी वेजगावची लोक आहेत, काय आज गुलाल घेतलाय?
आज गुलाल घेतलाय फक्त अनिल भाऊंच्या आशीर्वादामुळे आणि सुहासभाईला आमच्या गावातून 564 विजय असो.
विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांना घाम फोडला आम्ही, रात्रीचा दिवस केला, 8 दिवस सुट्टी आहे. एकच भैया सुहास भैया, एकच वादा सुहास.
आपल्याला कामामुळे विजय झालेला आहे आणि भैयांचं काम पण एक नंबर आहे, त्यामुळेच विजय झालेला आहे. भाऊनी पाणी आणलंय, सगळ्यांना रोजगार दिलाय, त्यामुळे हा विजय आहे आपला.
विरोधक तर सांगत होते की आम्ही या ठिकाणी रोजगार उपलब्ध केलाय, अनेक कामं करतोय.
त्यांनी काहीच केलं नाही 20 वर्षात, नुसतं म्हणते. त्यांनी स्वतःचा रोजगार केलाय, बाकी दुसऱ्याला काय रोजगार केलेला नाही. फक्त हे भाऊनी काम केलंय, भाऊनी पाणी आणलंय म्हणून आपल्या सगळ्याला रोजगार मिळालाय.
भाऊंच्या पुण्यामुळे गावात 1200 एकर ऊस आहे.
भाऊंच्या पुण्यामुळे वेजगावात 1200 एकर ऊस आहे, सगळे बेरोजगारांना रोजगार आहे.
ज्या ज्या भागात कुसळ्या पिकत होती त्या भागात ऊस पिकायला लागल्या, बागात पिकायला लागलं. हा, आणि हो सुहास यांचा प्रचंड बहुमतानं 70,000 लीड असणार आहे. मायका लाल कोण नाही आपला.
नागेवाडी जिल्हा परिषद गट हा मुळातच अनिल भाऊंचा म्हणजे हक्काचा गट आहे आणि अनिल भाऊने जे तळागाळापर्यंत टेंभूच्या पाणी पोचवले, शेतकऱ्यांची इतर कामं आणि गोरगरिबाच्या जनतेची कुटुंबातली कामं, मग दवाखाना असेल, तहसीलदार असेल, इतर कोणतीही कामं असतील, त्या तळागाळापर्यंत केलेल्या कामाची पोच पावती आहे. आणि हा खरा विजय हा टक्केवारीतला विजय नाही, हा अनिल भाऊंनी केलेला आहे जनतेचा रोखठोक विजय आहे.
खरं तर आज गुलाल घेतला हीच खरी श्रद्धांजली आहे का भाऊ?
हो हो,
100% माननीय स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना जाऊन 8 महिने झाले, परंतु आम्हाला अशी भीती होती की भाऊंच्या माघारी आपण टिकतोय का नाही, परंतु भाऊंचीच कार्यवाही, भाऊंचंच प्रेम सुहास भैयांनी इथून भाऊ गेल्यापासून 8 महिने जनतेला दिलं आणि जनतेनंही बाबर कुटुंबियांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाला साजेसं असं काम केलेलं आहे आणि त्यामुळेच आज सुहास भैयांचा हा मोठा विजय, जवळजवळ सुहास भैया आज 70,000 प्लस मतांनी निवडून येतील असे आम्हा सर्व जनतेला आशा आहे. जी सर्वसामान्य जनतेवर भैयांनी आणि भाऊंनी प्रेम केलं, या प्रेमातून उतराई होण्याची ही वेळ होती आणि खरोखर जनतेनं त्याचं भान ठेवून मोठ्या प्रमाणात भैयांना मतदान केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचं मनापासून असा आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये लीड देण्याचं कारण, या भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये भाऊनी केलेले जी विकास काम आहेत त्या विकास कामाच्या जोरावर भैयांना हे लीड मिळालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये 50,000चं लीड मिळणार आहे आणि ते लीड म्हणजेच भाऊंना खरी श्रद्धांजली आहे.
खरं तर आज एकीकडे आनंदाचा क्षण असला तर दुसरीकडे दुःख आहे, भाऊ या ठिकाणी नाहीयेत.
खरंच आहे, या क्षणाला भाऊ पाहिजेच होते, पण या क्षणाला आता भाऊ आमच्यातून नाही आहेत. पण भैयांना जे हे लीड मिळालेलं आहे त्यांच्या मागे हे पूर्ण मतदारसंघातली जनता भाऊंच्या मागे जशी खंबीर उभा होती तशीच भैयांच्या मागे यापुढे खंबीर उभा राहील आणि येणाऱ्या पुढल्या 34 पर्यंत कुणाला इथं फाटे शिवून दिली जाणार नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.